नमस्कार, Priyanka's Recipes Marathi या चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण घरच्या घरी मल्टीग्रेन पीठ हे 7 प्रकारचे धान्य मिक्स करून कसं बनवायचं आहे हा पूर्ण व्हिडिओ पाहिला होता आणि त्या पिठापासून आपण भाकरी कशी बनवायची हेही आपण पाहिलं होतं. तर आज आपण तेच पीठ वापरून घावन कसं तयार करायचं आहे हे पाहणार आहोत. काय होतं ना, घाई गडबडीत ऑफिसला जायची गडबड असते कधीकधी किंवा आयत्या वेळेस कधीकधी नाश्त्यासाठी, अगदी जेवणासाठी सुद्धा हे घावन तुम्ही तयार करू शकता. सुचत नसतं आपल्याला बरेच वेळा की काय बनवूया, हेल्दी असं ऑप्शन कोणतं आपण बनवू शकतो. तर जर तुम्ही हे मल्टीग्रेन आटा तयार केला असेल तर अगदी झटपट तयार होणारी ही रेसिपी आहे. खूप कमी साहित्य लागतं आणि वरनं पौष्टिकही आहे. तर चला सुरुवात करूया आजच्या आपल्या या मल्टीग्रेन पिठापासून घावनच्या रेसिपीला. तर हे पाहू शकता तुम्ही किती चमचमीत आणि मस्त असं हे घावन दिसतंय. तर हे बनवायला अतिशय सोपं आहे आणि इन्ग्रेडियंट्स म्हणजे साहित्यही खूप कमी लागतंय. जर तुमच्याकडे मल्टीग्रेन पीठ तयार असेल तर हे बनवायला अगदी झटपट तयार होतं. तर इथे आपल्याला एका बाउलमध्ये एक वाटी भरून मल्टीग्रेन पीठ लागणार आहे. त्याच्यात चवीपुरतं आपल्याला जिऱ्याची पावडर घ्यायची आहे, चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे आणि हे चांगलं साहित्य सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यात धन्याची पावडरही तुम्ही टाकू शकता. इथे आपल्याला पातळ असं ताक घ्यायचं आहे. थोडंसं आंबट असेल तर घावणची टेस्ट छान येते. तर साधारण एक वाटी पिठासाठी मी इथे अर्धी वाटीपेक्षा थोडंसं जास्त पातळ ताक घेतलेलं आहे आणि हे सगळं छान मिक्स करायचं आहे. ह्याच्यात गुठळ्या राहता कामा नये. आणि नंतर जसं आपल्याला हवं आहे तसं पाणी इथे ॲड करायचं आहे. जास्त एकदमच पाणी ॲड करू नका, लागेल तसं ह्याच्यात पाणी टाका. आणि पीठ जे आहे ना असं सरसरीत तयार झालं पाहिजे, म्हणजे तव्यावरती घावन तुम्हाला अगदी असं इझिली टाकता येईल असं आपल्याला पीठ याचं तयार करायचं आहे. तुम्ही पाहू शकता ही परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे घावन बनवण्यासाठी. आता इथे पळीने तुम्ही चेक करू शकता. पळीने जर आपण याला बघितलं तर असं फ्लोई कन्सिस्टन्सी येते, तर इतपत याला पातळ करायचं आहे. आता तव्याला छानपैकी तूप लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यात एका पळीने थोडंसंच पीठ याच्यात दाखवल्याप्रमाणे पसरायचं आहे. आता घावन आपल्याला जास्त पातळ नाही, थोडंसं जाडसर ठेवायचं आहे आणि सगळीकडे चारी बाजूनी मस्तपैकी तूप लावून घ्यायचं याला. आणि एका बाजूनी घावन शिजलं, याला आता कसं शिजवायचं आहे तर मंद आणि मीडियम फ्लेमवरती शिजवून घ्यायचं आहे. एका बाजूने शिजलं की दुसऱ्या बाजूला बाजू पलटी करून दुसरी बाजू छान भाजून घेऊन असं वरनं तुम्ही याला लाल मिरचीची पावडर आणि जर तुमच्याकडे शेंगदाण्याची चटणी असेल तर अशी थोडीफार त्याच्यावरती स्प्रेड करू शकता. आणि पुन्हा एकदा चमचा भरून मस्तपैकी तूप याच्यावरती सगळीकडे पसरायचं आहे. आता याच्यातच तुम्हाला जर आवडत असेल ना तर तुमच्या आवडीच्या भाज्या, दुधी भोपळा म्हणा किंवा गाजर किसून घेऊन हे घावन तयार करू शकता. तर ही रेसिपी खूपच सोपी आहे की नाही, मग एकदा तरी ही नक्की घरी ट्राय करा आणि रेसिपी जर आवडली तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.